नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, ऊस हे एक प्रमुख नगदी पीक. या ऊस पिकाच्या व्यवस्थापनातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सिंचन पद्धत अवलंबणं आज काळाची गरज आहे. यातलाच महत्त्वाचा पर्याय म्हणजे ठिबक सिंचन. या ठिबक सिंचनाची योग्य त्या वेळी योग्य ती काळजी घेणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण याच विषयासंदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय ठिबक सिंचनाची देखभाल व घ्यावयाची काळजी आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे येथील कृषी अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख श्री प्रदीप शिंदे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
मुळातच सर, आपल्या राज्यातील ऊस पिकाची सद्यस्थिती काय आहे आणि ऊस पिकाचं आपल्या ग्रामीण भागाचा विचार करता म्हणून काय महत्त्व आहे?
महाराष्ट्र राज्यामध्ये ऊस एक नगदी पीक आहे आणि ग्रामीण भागामध्ये या पिकामुळे चांगल्या प्रकारचं एक उपलब्धता म्हणजे आर्थिक फायदा शेतकऱ्यांना त्याच्यातून मिळू शकतो. तर ऊस पीक जर म्हटलं की ऊस पिकाला जास्त पाणी लागतं अशा बऱ्याच अंशी एक थोडासा गैरसमज आहे, परंतु योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळी जर ऊस पिकाला जर पाणी जर दिलं, त्याच्यासाठी जर आपण ठिबक सिंचनासारख्या तंत्रज्ञानाचा वापर जर केला तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा मिळू शकतो. आज राज्यामध्ये आपण जर बघितलं तर साधारणपणे बारा लाख हेक्टर क्षेत्रावरती या ऊस पिकाची लागवड त्या ठिकाणी झालेली आहे आणि एक शाश्वत अशा प्रकारची बाजारपेठ उपलब्ध असल्यामुळं त्या ठिकाणी ऊसापासून शेतकरी त्या त्याच्याकडे आकर्षित होतात आणि त्याच्यापासून त्याला चांगल्या प्रकारचा आर्थिक फायदा त्यामुळं मिळतो. त्यामुळं सातत्याने ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे त्या भागामध्ये ऊसाची लागवड ही मोठ्या प्रमाणाने होत दिसते. त्याचबरोबर साखर कारखान्याची संख्या दिवसेंदिवस जी वाढत आहे आणि त्याला आवश्यक तेवढा जर ऊस आपल्याला जर पिकवायचा जर असेल तर आपल्याला आहे त्या क्षेत्रामध्ये कमी पाण्यामध्ये आवश्यक तेवढा ऊस जर पिकवायचा असेल तर ठिबकसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण नक्कीच तेवढा ऊस हा निर्माण करू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
आत्ता जे काही ऊस पिकासाठी म्हणून पाणी दिलं जातं तर अशा कोणकोणत्या पद्धतीने पाणी दिलं जातं आहे?
आपण जर बघितलं तर ऊस पिकाला पाणी देण्याच्या ज्या विविध पद्धती आहेत त्याच्यामध्ये पारंपरिक सिंचन पद्धती, ज्याला सरीवरंबा पद्धती आपण म्हणतो, या पद्धतीचा अवलंब हा मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. त्याचबरोबर या सरीवरंबा पद्धतीमध्ये जे काय आपल्याला तोटे दिसतात, जास्त पाणी वापर होणे, जमिनी खारट चोपण होणे, याच्यामुळं आपल्याला आवश्यक तेवढं जर पाणी द्यायचं जर असेल तर त्याच्यासाठी या आधुनिक जे तंत्रज्ञान जे आलेलं आहे ठिबकसारखं, याचा वापर आपल्याला वाढावा लागेल. त्याचबरोबर अजून काही पद्धती ज्याच्यामध्ये रेनगन तुषार सिंचन पद्धती ही एक पद्धती आहे ज्याच्यामध्ये पिकावरती पावसासारखं फवारून आपण पाणी देऊ शकतो, त्या पद्धतीचा सुद्धा आपण या ठिकाणी अवलंब आपण त्या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारे पारंपरिक सिंचन पद्धती, त्याच्यानंतर ठिबक सिंचन पद्धती, रेनगन तुषार सिंचन पद्धती अशा विविध पद्धती पर्याय हे शेतकऱ्यांना आता पाणी व्यवस्थापनासाठी उपलब्ध झालेले आहेत.
पारंपरिक सिंचन पद्धत आणि ठिबक सिंचन पद्धत यामध्ये नेमका काय फरक आहे?
पारंपरिक सिंचन पद्धत आणि ठिबक सिंचन पद्धतीमध्ये नेमका फरक असा आहे की आपण पिकाला गरजेप्रमाणे पाणी देऊ शकतो ठिबक सिंचनाद्वारे, त्याचप्रमाणे पिकाला आपण गरजेप्रमाणे खत देऊ शकतो. म्हणजे आपल्याला ज्या वेळेस गरज असेल, म्हणजे उदाहरणार्थ आपण जर पारंपरिक जर पद्धती जर आपली बघितली ऊस मशागतीची किंवा लागवडीची, तर त्या ठिकाणी आपल्याला चार हप्त्यातच खतं द्यावी लागतात. परंतु ठिबक सिंचन पद्धतीमध्ये आपण आपण लागवडीपासून तर जवळजवळ आपण नऊ महिन्यापर्यंत ठराविक अंतराने, म्हणजे दर पंधरा दिवसाने किंवा दर आठवड्याने खताचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. हे केवळ ठिबक सिंचनमुळेच आपल्याला त्या ठिकाणी शक्य होऊ शकतं. त्याचबरोबर आपल्याला जो वाया जाणारे जे खतं पारंपरिक सिंचन पद्धतीमध्ये जास्त पाणी दिल्यामुळे जे काही खतं वाया जातात तर त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बचत करता येते. म्हणजे जर आपण ठिबकद्वारे जर खत वगैरे जर दिलं तर त्या ठिकाणी पाणी पण कमी लागतं, खत पण कमी लागतं आणि उत्पादनामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये पारंपरिक पद्धतीपेक्षा त्या ठिकाणी वाढ मिळू शकते. म्हणजे जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला ठिबक सिंचनाचा नक्कीच पारंपरिक सिंचन पद्धतीपेक्षा चांगला फायदा दिसून आलेला आहे.
मग सर, असं हे अत्याधुनिक तंत्रज्ञान ठिबक सिंचन याचा जर आपल्याला ऊस पिकामध्ये जर अवलंब करायचा असेल तर मग नेमक्या कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा?
तर ऊस पिकामध्ये आपण जर ठिबक सिंचन पद्धतीचा जर वापर करायचा जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काही मूलभूत बदल हे करावे लागतात. म्हणजे पारंपरिक सिंचन पद्धतीमध्ये आपली जी लागवडीची जी पद्धती असते किंवा जी काय आराखडा तयार केलेला असतो त्याच्यामध्ये सरीवरंब पद्धत असे वाफे तयार केलेले असतात, त्याच्याद्वारे आपण पाणी देतो.
पण ठिबक सिंचन पद्धत जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला लांब सरी पद्धतीचा मोठ्या प्रमाणामध्ये अवलंब करावा लागतो. त्याचबरोबर तो आराखडा असा तयार करावा लागतो की जेणेकरून आपल्याला सर्वत्र सारख्या प्रमाणामध्ये कसं पाणी देता येईल या ठिबकद्वारे, अशा प्रकारचा आपण तो आराखडा आपण त्या ठिकाणी तयार, म्हणजे लागवड पद्धतीमध्ये एक तर जोडोळ पट्टा पद्धती किंवा आपण जर जास्त अंतरावरची पाच फूट सहा फूट अशा प्रकारची जास्त अंतरावरची पद्धती जर आपण त्या ठिकाणी जर अवलंब केली आणि प्रत्येक ओळीला जरी आपण लॅटरल पाईप जर टाकली तर त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे त्याच्यातून खत आणि पाणी हे देऊ शकतो. आणि याचा फायदा हाच आहे की आपल्याला गरजेप्रमाणे पाणी आणि खत देणं त्या ठिकाणी निश्चितच शक्य होतं आणि शिवाय कमी पाण्यात आणि कमी खतामध्ये आपल्याला जास्त उत्पादकता मिळू शकते.
जर या सिंचन पद्धतीने पाणी व्यवस्थापन करायचं आहे आणि खत व्यवस्थापन करायचं आहे तर मुळातच याची कार्यक्षमता ही चांगल्या पद्धतीने असणं गरजेचे आहे. ही कार्यक्षमता जी निरंतर व्यवस्थितरित्या अवलंब करण्याकरिता किंवा आपल्याला पाणी देण्याकरिता, खत देण्याकरिता म्हणून चालू असण्याकरिता आपल्याला नेमक्या कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी?
ठिबक सिंचनामध्ये बऱ्याच ठिकाणी जे ड्रिपर्स असतात ते चोकिंग होण्याचं काही ठिकाणी आपल्याला आढळून येतं आणि त्या ठिकाणी जी सिस्टीम जर आपल्याला कार्यक्षमपणे जर त्या ठिकाणी चालवायची जर असेल तर ठिबक सिंचनामध्ये एक महत्त्वाचा जो घटक असतो तो म्हणजे फिल्टर. तो फिल्टर जो असतो तो पाण्यामध्ये येणारे जे काही मातीचे कण असतील, कचरा असेल, घाण वगैरे जी असेल ती त्याच्यातून ती बाजूला करत असतो आणि स्वच्छ शुद्ध पाणी हे आपलं जे असतं ते त्या तोटीद्वारे त्या पिकापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत असतं. ज्या ठिकाणी आवश्यकता असेल अशा ठिकाणी आपण सँड फिल्टरचा वापर हा केलाच पाहिजे. म्हणजे सँड फिल्टर जर वापर जर आपण जर केला तर नक्कीच आपण त्या ठिकाणी जे काही भौतिक पदार्थ पाण्याबरोबर जे काही येतात ते नक्कीच बाजूला काढून ठेवू शकतो आणि संच हा आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी जास्त कालावधीसाठी कार्य हा देऊ शकतो. तशाच प्रकारे अजून त्या ठिबक सिंचन पद्धतीमध्ये तो एक स्क्रीन फिल्टर किंवा डिस्क फिल्टर सुद्धा असतो. त्याचा सुद्धा उपयोग हाच असतो, जे काही मातीचे कण असतील किंवा घाणे कचरा जो असेल जो सँड फिल्टरमधनं जातो तो स्क्रीन फिल्टरमध्ये अडकून राहतो आणि पुढे स्वच्छ पाणी हे त्या संचासाठी जात असतं. तर याचा वापर व्यवस्थित करणे, त्याचं बॅक फ्लशिंग व्यवस्थित करणे, त्या फिल्टरची सुद्धा स्वच्छता करणे, अडकलेली घाणसुद्धा काढून टाकणे, ह्या सगळ्या गोष्टी क करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि अजून एक महत्त्वाचा जो भाग जो असतो, ठिबक सिंचन पद्धतीमध्ये ज्या काही मेन पाईपलाईन्स असतात किंवा काळ्या ज्या लॅटरल पाईप्स असतात किंवा सबमेन पाईपलाईन्स असतात, ह्या सगळ्या पाईपलाईनची सुद्धा स्वच्छता त्या ठिकाणी करावी लागते. म्हणजे सबमेन पाईपलाईनवरती त्या ठिकाणी आपल्याला फ्लश वॉल ठेवून मधून मधून त्या सबमेनमध्ये अडकलेली घाणसुद्धा काढून टाकता येते आणि ज्या काही आपल्या काळ्या लॅटरल पाईप्स असतात त्याचे शेवटचे टोकं आपण जे असतात ते उघडून त्या ठिकाणी सुद्धा आपण त्याच्यामध्ये अडकलेला जो काही घाण असेल ती त्या ठिकाणी काढून टाकू शकतो. तर अशा प्रकारे फिल्टरची स्वच्छता, मेन सबमेनची स्वच्छता, लॅटरल पाईपची स्वच्छता, या सगळ्या स्वच्छता जर आपण व्यवस्थित जर केल्या तर नक्कीच आपल्याला संच हा कार्यक्षमपणे त्या ठिकाणी आपल्याला चालवता येऊ शकतो.
जर ऊस पिकामध्ये ठिबक संच वापर करण्याचं ठरवलं तर मग त्यासाठी म्हणून आपल्याला काही आराखडा तयार करावा लागतो. हा आराखडा तयार करत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा?
ठिबक सिंचनाचा ज्यावेळेस आपण आराखडा ज्यावेळेस तयार करत असतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते, आपलं शेताचं मोजमाप घेऊन आपण त्या ठिकाणी शेताची लांबी किती आहे, रुंदी किती आहे, त्याच्यानुसार त्याची मेनची पोझिशन कुठल्या ठिकाणी येऊ शकते, सबमेनची पोझिशन कुठल्या ठिकाणी येऊ शकते, या सगळा विचार करावा लागतो. थोडासा डिझाईनचा भाग याच्यामध्ये जो असतो. उदाहरणार्थ या ठिबक सिंचनामध्ये आपण जर बघितलं तर बारा एम एमची लॅटरल, सोळा एम एमची लॅटरल किंवा वीस एम एमची लॅटरल अशा वेगवेगळ्या लॅटरल्स त्या ठिकाणी उपलब्ध असतात. तर आपल्याला आपल्या शेताच्या लांबीनुसार आपल्याला त्याचं त्याच्यावर किती अंतरावरती ड्रिपर ठेवायचा, म्हणजे उदाहरणार्थ ऊस पिकामध्ये साधारणपणे तीस ते चाळीस सेंटीमीटर अंतरावरती दोन ते तीन लिटरचा जर ड्रिपर जर असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट त्या ठिकाणी मिळालेले आढळून आलेले आहेत. तर जर आपल्या शेताची लांबी जर जास्त असेल, उदाहरणार्थ आपल्या शेताची लांबी सत्तर ऐंशी मीटरच्या पुढे जर असेल, अशा ठिकाणी आपल्याला वीस एम एमची लॅटरल वापरावी लागेल. जर आपली पन्नास साठ मीटरपर्यंत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सोळा एम एमची लॅटरल त्या ठिकाणी वापरून काम त्या ठिकाणचं चालू शकतो. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार करून दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जमिनीचा उतार कसा आहे याचासुद्धा विचार आपण त्या लॅटरल टाकताना किंवा सबमेनची पोझिशन हे करताना ते त्याचासुद्धा आपल्याला विचार आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. आणि आपण लागवड पद्धती कशा प्रकारची करणार आहे त्याच्यावरती आपल्या किती अंतरावरती आपली लॅटरल पाईप त्या इनलाईनच्या ज्या ट्यूब्स असतात त्या येणार आहेत आणि त्याच्याद्वारे आपलं पाणी व्यवस्थापन करायचं आहे. हा सगळा आराखडा आपण जो डिझाईनचा भाग जो असतो तो व्यवस्थित आपण त्या ठिकाणी जर केला तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारचं डिझाईन करून कमी खर्चामध्ये ठिबक त्या ठिकाणी करण्यासाठी नक्कीच आपल्याला त्याचा उपयोग हा होऊ शकतो.
या संचाची कार्यक्षमता जर आपल्याला मेंटेन करायची असेल तर त्यासाठी म्हणून काही वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन करणं गरजेचं आहे, फिल्टर वापरणं गरजेचं आहे. तर ह्या फिल्टर वापराचा नेमका ठिबक संचामध्ये काय फायदा दिसून येतो?
ठिबकचा संच हा तीन कारणाने चोकअप होत असतो. पहिलं जे असतं त्याच्यामध्ये भौतिक पदार्थ, जे ज्याच्यामध्ये मातीचे कण असतील, कचरा असेल, अजून काही कुठल्या प्रकारची घाण त्या ठिकाणी येत असेल ते असेल. दुसरं जे चोकिंग होत असतं ते असतं रासायनिक घटकामुळे, म्हणजे पाण्यामध्ये विद्राव्य असणारे क्षार, आणि हे क्षार जे असतात या फिल्टरमधनं जातात आणि ते लॅटरल पाईपमध्ये जाऊन ड्रिपरजवळ अडकून राहतात आणि ड्रिपरमधनं पडणारा प्रवाह मी सांगितल्याप्रमाणे दोन ते लिटर आहे, तो काही कारणाने जे अडकत गेलं, क्षार साचत जर गेले तर दोन लिटरचा एक लिटरवरती येईल, एक लिटरचा तो अर्ध्या लिटरवरती येईल, नंतर ते बंद पडेल ड्रिपर. त्याच्यासाठी आपल्याला काही रासायनिक प्रक्रिया त्या ठिकाणी कराव्या लागतात. आणि तिसरा जो प्रकार असतो पाण्यामध्ये असणारं शेवाळाचं प्रमाण. पाण्यामध्ये सूक्ष्मजंतू असतात, शेवाळ असतं, हे जे काही त्या पा पाण्यामध्ये जे असतात ते ठिबकच्या नळ्यामध्ये अडकतात आणि त्या ठिकाणी चोकिंग होत असतं. तर याच्यासाठी म्हणजे जर भौतिक पदार्थ जास्त असेल तर त्याच्यासाठी पर्याय जो आहे तो फिल्टर, मी सांगितल्याप्रमाणे सँड फिल्टरचा वापर केलाच पाहिजे आणि स्क्रीन फिल्टर आणि सँड फिल्टर त्या ठिकाणी वापरला तर आपल्याला नक्कीच हे भौतिक जे काही गोष्टींमुळे जे काही चोकिंग होणार आहे हे टाळता येऊ शकतं.
त्याचबरोबर रासायनिक जे काही घटक म्हणजे जे काही मी सांगितल्याप्रमाणे क्षार त्या ठिकाणी ठिबकच्या नळ्यांमध्ये जर अडकलेले असतील तोटीजवळ तर ते काढून टाकण्यासाठी काही ॲसिड प्रक्रिया कराव्या लागतात, त्या रासायनिक प्रक्रिया कराव्या लागतात, ज्याच्यासाठी हायड्रोक्लोरिक ॲसिड किंवा सल्फ्युरिक ॲसिड किंवा फॉस्फोरिक ॲसिड अशा प्रकारची आम्ल प्रक्रिया आपण जर त्या ठिकाणी जर केली नक्कीच आपण हे चोकिंग झालेलं त्या ठिकाणी काढून टाकू शकतो आणि संच चांगल्या प्रकारचा कार्य देऊ शकतो. तशाच प्रकारे जे काही मी सांगितलं शेवाळ किंवा जे काही सूक्ष्म जंतूमुळे जे काही चोकिंग होतं याच्यासाठी आपल्याला जी प्रक्रिया करावी लागते तिला क्लोरिनेशन प्रक्रिया म्हणतात, ज्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर असेल म्हणजे सोडियम हायपोक्लोराईड किंवा कॅल्शियम हायपोक्लोराईड त्याचा वापर जर आपण जर त्या ठिकाणी जर केला तर नक्कीच आपल्याला हे चोकिंग झालेलं जे काही याच्यामुळं शेवाळामुळं झालं असेल तर नक्कीच आपल्याला ते काढून टाकता येतं. संच हा पूर्ववत पहिला जो काही दोन ते तीन लिटर जो ड्रिपर आपल्याला पाणी देत होता ह्या प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला तो देऊ शकतो.
चोकअप होण्याची अजून काही कारणं आहेत आणि ती आपण चोकअप होण्याची कारणं कळाली तर शेतकरी बांधव देखील त्या पद्धतीने काळजी घेतील.
चोकिंग होण्याचं मुख्य कारण मी सांगितलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी फिल्टरची वेळोवेळी स्वच्छता केली जात नाही. त्याच्यामुळं काय होतं की त्या फिल्टरवरती, कारण साधारणपणे एक नियम असा आहे की त्या ठिकाणी आपल्याला फिल्टरमध्ये आत जाणारा इनलेट प्रेशर आणि आउटलेट प्रेशर याच्यामध्ये दहा टक्क्यापेक्षा त्या ठिकाणी फरक जर आपल्याला जास्त जाणवायला लागला तर लगेच त्याची स्वच्छता केली पाहिजे. तर ती त्या ठिकाणी वेळोवेळी केली जात नाही. त्याच्याकडे थोडंसं काही जास्त कालावधीने जर केलं तर त्याच्या कार्यक्षमतेवरती संचाचा त्या ठिकाणी परिणाम होताना दिसतो. त्याचप्रमाणे ह्या ज्या रासायनिक प्रक्रिया जर आपण केल्याच नाही तर त्या ठिकाणी तो तोट्या ज्या असतात त्या चोकअप होत जातात, तोट्यातला पडणारा प्रवाह बंद होतो आणि त्या ठिकाणी जर कोरडे पॅचेस शेतामध्ये निर्माण जर झाले तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला उंदरांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आढळतो. आणि अशा प्रकारे उंदरांचा प्रादुर्भाव जर त्या ठिकाणी उंदरांनी बिळं वगैरे केली तर ते लॅटरलचे जे काही आपल्या पाईप्स असतात त्याला ते कुरतडतात आणि हे सगळं अशा प्रकारचं मग मेंटेनन्स खर्च जो असतो ठिबक सिंचनावरचा हा वाढत जातो त्या ठिकाणचा. तर ह्या सगळ्या गोष्टी वेळेत करणं आणि ज्याला ज्याला प्रिव्हेंटिव्ह आपण मेजर्स म्हणतो ते जर आपण ठराविक का कालावधीने जर आपण करत जर गेलो तर नक्कीच आपल्याला या चोकिंग होण्याचे जे काही प्रमाण जे आहे नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी हे टाळता येऊ शकतं.
आपल्याला काय सांगता येईल की काय पद्धतीची रासायनिक प्रक्रिया आपल्याला यावरती करावी लागते?
मी सांगितल्याप्रमाणे फिल्टरच्या बाबतीमध्ये जी काही स्वच्छता करायची असते तर त्याच्यामध्ये याला बॅक फ्लशिंग होतं. तर जो जो काही बॅक फ्लशिंग जो प्रकार जो असतो जो म्हणजे त्याच्यामध्ये जो काही पाण्याचा मार्ग उलटा केलेला असतो आणि संच चालू असताना आपल्याला त्या ठिकाणी ते जे काही अडकलेली जी काही फिल्टरमध्ये अडकलेली घाण आहे ती आपण काढून टाकू शकतो. किंवा याच्यामध्ये अजून दुसरा एक पर्याय आलेला आहे की त्याच्यामध्ये अजून बॅक फ्लशिंगचं ऑटोमेशनसुद्धा आलेलं आहे. त्या ऑटोमेशनमध्ये संच चालल्यानंतर उदाहरणार्थ आपला संच त्या ठिकाणी जर अर्धा तास चालला तर त्या ठिकाणी आपल्या एक मिनिटामध्ये ऑटोमॅटिक तो पाण्याचा मार्ग सोलेनॉइड हॉल असतात त्याच्यामध्ये, त्याच्याद्वारे आपण ते डायरेक्ट अडकलेली घाणी काढून टाकू शकतो. त्याच्यामुळे ती घाण पुढं संचा लॅटरलपर्यंत किंवा ड्रिपरपर्यंत ती जात नाही. तशाच प्रकारे आपण जी काही मी तुम्हाला आम्ल प्रक्रिया जी म्हटलो, जी क्षारांसाठी करायची असते, तर ती करायची असेल तर त्यासाठी हायड्रोक्लोरिक ॲसिड सांगितलं मी, सल्फ्युरिक ॲसिड किंवा फॉस्फरिक ॲसिडचा वापर आपण त्या ठिकाणी नक्कीच करू शकतो. हा वापर आपण त्या ठिकाणी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी व्हेंचुरी किंवा इंजेक्शन पंप हा त्या संचाच्या बरोबर असायला लागतो. तो बसवल्यानंतर आपल्याला त्याच्याद्वारे जे काय ते ॲसिडचं द्रावण असेल आपण ते ते संचामध्ये आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि हे द्रावण पूर्णतः ज्यावेळेस संचामध्ये पोहोचतं तर त्या ठिकाणी आपल्याला ते चेक करता येतं की त्या ठिकाणचा पाण्याचा पी एच किती झाला. त्याच्यासाठी पी एच पेपरसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. हा पी एच पेपर आपण त्या ठिकाणी जर लावून बघितला, साधारणपणे आपल्याला दोन ते चारच्या दरम्यान जर पी एच जर आला तर पूर्णतः आपल्याला संच हा बंद करायचा आहे. तो बंद केल्यानंतर चोवीस तासाने पुन्हा आपल्याला तो संच चालू करायचा आहे आणि लॅटरलचे टोकं काढल्यानंतर ते जे काय अडकलेले जे काय आपल्याला त्या ठिकाणचे क्षार जे होते ते त्या ॲसिडयुक्त पाण्यामध्ये विरघळले जाणार आहे आणि त्या नळीतनं नंतर शेवटच्या एंड कॅपमधनं आपल्याला ते सगळे क्षार हे बाहेर पडलेले दिसतील. म्हणजे जो आपल्याला प्रवाह जो होता तोटीचा, तो जो दोन ते तीन लिटरच्या आसपास आपल्याला जो आवश्यक असतो तो आपला चोकिंग झाल्यामुळे जर कमी झाला असेल तर तो पूर्व दोन ते तीन लिटर झाला का नाही हे आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी ते पाणी किती पडतं ड्रिपरमधनं ही सुद्धा मोजण्याची त्या ठिकाणी व्यवस्था आपल्याला असते. तर त्याच्याद्वारे आपल्याला आपण त्या ड्रिपरचा डिस्चार्ज किती आहे हा आपण त्या ठिकाणी मोजू शकतो आणि तो पूर्व झाला याचा अर्थ आपला संच आता हा क्लीन झाला अशा प्रकारे. तशाच प्रकारे क्लोरीनची प्रक्रियासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करावी लागतात आणि आपल्याला तो डिस्चार्ज मोजल्यानंतर हे आपलं क्लीन झालं की नाही हे आपण त्या ठिकाणी चेक करू शकतो.
जमिनीत देखील काही वेळेला उंच सकल अशा जमिनीचा भाग असतो, तर मग अशा उंच सकल भागांसाठी म्हणून ठिबक संच आपण निवड करताना काय काळजी घ्यायला हवी?
ठिबक संचाच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर साधारणपणे ज्या तोट्या असतात हा सर्वात महत्त्वाचा भाग असतो ज्याच्यातून पाणी पडत असतं. त्याच्यामध्ये ह्या तोट्या दोन प्रकारच्या असतात, एक दाब नियंत्रित आणि दाब नियंत्रित नसलेल्या तोट्या. त्याचा याच्यात फरक काय आहे की दाब नियंत्रित तोट्या ज्या ठिकाणी आमचा उतार जास्त आहे, आपण म्हटल्याप्रमाणे ज्या उंच सकल जमिनी आहेत अशा ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दाब नियंत्रित तोट्या जर आपण जर वापरल्या तर त्या तोट्या काय करतात, जिकडं उतार जास्त आहे त्या बाजूला, कारण साधी तोटी जर वापरली तर वरच्या बाजूला कमी पाणी मिळेल, त्या आपल्या उताराच्या बाजूला जास्त पाणी त्या ठिकाणी पडू शकतं. परंतु दा अशा ठिकाणी जर आम्ही दाब नियंत्रित तोट्या जर बस बसवल्या तर वरच्या बाजूला दोन लिटर आणि जिथं उतार आहे त्या ठिकाणी दोन लिटरच पाणी पडेल. याचा फायदा काय आहे की ज्यावेळेस आम्ही खत देणार आहे त्यावेळेस सर्वत्र समप्रमाणामध्ये पाणी जर बसलं तर सर्वत्र समप्रमाणामध्ये खत बसू शकेल आणि पिकाची वाढ जरी उंच सकलपणाचा असला तर त्या ठिकाणी सर्वत्र सारख्या प्रमाणामध्ये होऊ शकते. आणि अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी उंच सकल जमिनीमध्ये दाब नियंत्रित तोट्याचा वापर करून नक्कीच आपल्याला जमिनीचं सपाटीकरण न करता ऊसाची लागवड करता येईल, तो खर्च वाचवता येईल.
पृष्ठभागाखाली देखील ठिबक सिंच वापरला जातो किंवा त्याचा अवलंब केला जातो, तर अशा वेळेला अशा परिस्थितीमध्ये मग त्या या परिस्थितीत निवड करताना काय काळजी घ्यायला हवी?
जमिनीच्या पृष्ठभागावरील आणि जमिनीच्या पृष्ठभागाखालील अशा प्रकारच्या दोन्ही प्रकारच्या सिस्टीम्स उपलब्ध आहेत. जमिनीच्या पृष्ठभागाच्या खालील ज्या सिस्टीम्स असतात त्याच्या बाबतीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे जी काळजी घ्यायची असते, विशेष काळजी, ती आपल्याला फार काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करायला लागतात. उदाहरणार्थ त्या ठिकाणी आपल्याला ज्या तोट्या ज्या चोकअप होणार आहे जमिनीच्या पृष्ठभागाखालच्या सिस्टीमच्या, हे त्या ठिकाणी ऊसाचं पीक वाळल्यानंतरच लक्षात येणार आहे की या ठिकाणी आता पाणी बसत नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून याला जे मी प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स आपल्याला ज्याला जो म्हणतो की आपल्याला जी आम्ल प्रक्रिया ठरल्याप्रमाणे जर आपल्याला ती महिन्याने करायची असेल तर महिन्याने ती प्रक्रिया ही केलीच पाहिजे. त्या ठिकाणी सँड फिल्टरचा वापर हा कंपल्सरी केलाच पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा वापर जर केला तर जमिनीच्या पृष्ठभागाखाली आपण ज्यावेळेस पाणी देतो त्याच वेळेस जमिनीच्या पृष्ठभागाखाली आपण खत पण देत असतो. म्हणजे खत देत असताना, पाणी देत असताना आता पाण्याचं बाष्पीभवनाचं प्रमाण कमी होऊ शकतं, त्याच्यामुळं जमिनीच्या पृष्ठभागाखाली आपण जर पाणी जर दिलं तर त्या ठिकाणी पाण्याची बचत ही जास्त मिळू शकते.
नक्कीच.
म्हणजे जर जमिनीच्या पृष्ठभागावरती जर आम्हाला पन्नास टक्के पाण्याची बचत मिळत असेल, ती जर जमिनीच्या पृष्ठभागाखाली आम्ही पाणी जर दिलं सबसर्फेस ड्रिप इरिगेशननी, तर त्या ठिकाणी पंचावन्न ते साठ टक्क्यापर्यंत पाण्याची बचत आपल्याला मिळू शकते. शिवाय खतंसुद्धा मुळांच्या सानिध्यामध्ये जमिनीच्या अंतर्भागात दिल्यामुळं त्याचीसुद्धा कार्यक्षमता त्या ठिकाणी वाढलेली दिसते.
आपण ज्या वेळेला या संचाच्या माध्यमातून खत देतो, ज्याला फर्टिगेशन म्हटलं जातं, तर हे खत व्यवस्थापन करत असताना शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यायला हवी?
ज्यावेळेस आपण ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करतो त्यावेळेस ठिबकद्वारेच खते दिली गेली पाहिजे. ठिबक सिंचन वापरून माणसाद्वारे खत देण्याचा त्याला काही एक अर्थ नाही, कारण ठिबकद्वारे आपण पिकाच्या मुळाजवळ खत देऊ शकतो. ते देत असताना पहिला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ते खतं निवडताना फार काळजीपूर्वक निवडली पाहिजे. पाण्यामध्ये विद्राव्य असणारी खतच ठिबकद्वारे दिली पाहिजे आणि ही खतं देण्यासाठी त्या ठिकाणी व्हेंचुरी असेल, इंजेक्शन पंप असेल किंवा एस टी पी पंप असेल, बॅटरी ऑपरेटेड पंप असेल, त्याचा वापर करूनच ही खतं दिली पाहिजे. तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा शिफारशी आल्या आहेत. त्याच्यामध्ये जी काय पाण्यामध्ये विद्राव्य खतं असतात, वॉटर सोल्युबल खतं, ते आपण ते देऊ शकतो. आपले जे काही पारंपरिक खतं आहेत ज्याच्यामध्ये युरियासारखं खत आहे, हे आम्ही ठिबक सिंचनाद्वारे देऊ शकतो. नऊ महिन्यापर्यंत पंधरा दिवसाच्या अंतराने जर दिलं तर चाळीस टक्क्यापर्यंत खत कमी लागतं. तसं आम्ही त्याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिडचा वापर करू शकतो. फॉस्फरिक ॲसिडचा फायदा काय आहे, त्याच्यामध्ये स्फुरदाची गरज भागते, त्याचबरोबर आपण जर नऊ महिन्यापर्यंत खत देत असेल तर तुम्हाला ॲडिशनल ॲसिड ट्रीटमेंट करण्याची गरज नाही.
म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला ज्या काय ड्रिपरच्या ज्या काय तोट्या ज्या असतात, या ठिबकच्या तोट्या ज्या असतात त्या ज्या काय आपल्याला त्या ठिकाणी क्षाराने चोकअप होतात, तर हे फॉस्फोरिक ॲसिड ते चोकिंग काढण्याचं काम त्या ख खताचं काम पण करतं आणि ते चोकिंग काढण्याचं काम पण त्या ठिकाणी करू शकतं. आणि एक पांढऱ्या कलरचं म्युरेट ऑफ पोटॅश जे नेहमीचं खत आहे ते सुद्धा आपण त्या ठिबकद्वारे जर दिलं त्याच्याद्वारे सुद्धा संच कुठल्याही प्रकारचा चोकअप होत नाही. आणि हे खतं जे आहेत हे जर आपण व्यवस्थित त्या ठिकाणी त्या शेड्यूलप्रमाणे दिलं, म्हणजे पिकाच्या वाढीनुसार प्रत्येक दर पंधरा दिवसाला किती युरिया द्यायचा, किती फॉस्फोरिक ॲसिड द्यायचं, किती म्युरेट ऑफ पोटॅश द्यायचं, याचे चार्ट्स वगैरे सगळे उपलब्ध आहेत. याच्या शिफारसी ह्या जॉईंट ॲग्रो स्कूल्स थ्रू सगळ्या झालेल्या आहेत. त्याचा वापर आपण जर केला तर नक्कीच आपल्याला हे खतं जे आहे याच्यामध्ये चाळीस टक्क्यापर्यंत बचत मिळेल आणि खताची कार्यक्षमता वाढल्यामुळे पिकाच्या उत्पादनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला दिसून येते.
ज्यावेळेला आपण हे खत व्यवस्थापन करत असतो ठिबक संचाच्या माध्यमातून, तर नेमक्या कोणकोणत्या उपकरणाची आपल्याला गरज पडते?
आपल्याला याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये फर्टिलायझर टँक असतो, व्हेंचुरी असते, इंजेक्शन पंप्स असतात. हे जे उपकरणं आहेत याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी केलाच पाहिजे, कारण याचा उपयोग कशासाठी होतो, खतं देण्यासाठी सुद्धा होतो किंवा मी सांगितल्याप्रमाणे आम्ल प्रक्रिया असेल, क्लोरीनची प्रक्रिया असेल ते देण्यासाठी सुद्धा व्हेंचुरी असेल, हा इंजेक्शन पंप असेल किंवा याचा वापर जो असेल आपण त्या ठिकाणी नक्कीच करू शकतो. तर याच्यामध्ये हे सगळे जे उपकरणं जे आहेत या उपकरणांचा वापर त्या ठिकाणी ठिबक सिंचन संचाबरोबर हा केला गेलाच पाहिजे आणि तो केल्यानंतर नक्कीच आपल्याला त्याच्याद्वारे आपण जर खत किंवा ॲसिड प्रक्रिया किंवा हे जे जर दिलं तर त्याची कार्यक्षमता नक्कीच त्या ठिकाणी वाढण्यासाठी मदत होऊ शकते.
अशा या आधुनिक सिंचन पद्धतीचा सिंचनासाठी आणि खत व्यवस्थापनासाठी वापर करत असताना आपण नेमकी काय काळजी घ्यायला हवी आणि आपल्या या विषयाच्या निरूप म्हणून आपण शेतकरी बांधवांना, आपल्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
ऊस पिकाचं हे बारमाही पीक असतं. साधारणपणे काही पिके चौदा महिन्याचे असतात, काही अठरा महिन्याचे सुद्धा असतात. त्या ठिकाणी हे पिकं वापरत असताना साहजिकच त्याच्या लागणारं पाणी इतर पिकाच्या तुलनेमध्ये हे जास्त असतं. म्हणून आपल्याला जर उपलब्ध पाण्यामध्ये, कमी पाण्यामध्ये जमिनीचं आरोग्य चांगलं ठेवून जर आपल्याला जर ऊस शेती जर करायची असेल तर त्या ठिकाणी ठिबक सिंचनाचा वापर हा केलाच पाहिजे. ठिबक सिंचनाचा वापर करत असताना त्या ठिकाणी त्याचे जे काय ठरलेले जे काही शेड्यूल्स असतात केअर अँड मेंटेनन्सचे, काळजी जी घ्यायची असतील ती मी सांगितल्याप्रमाणे ती काळजी म्हणजे त्याच्यामध्ये फिल्टरची स्वच्छता असेल, फिल्टरचा वापर असेल, त्याचबरोबर लॅटरल असेल किंवा सबमेन्स असतील याच्या स्वच्छता असतील किंवा मी सांगितल्याप्रमाणे रासायनिक प्रक्रिया असतील याचा वापर हा वेळोवेळी त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठिबकची निवड करत असताना आपण चांगल्या प्रतीचा संच त्या ठिकाणी निवडला पाहिजे, जेणेकरून काही ठिकाणी जर आपलं जर उंच सखल शेत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी प्रेशर कॉम्पेन्सेटिंग किंवा दाब नियंत्रित तोट्या असलेली सिस्टीमच त्या ठिकाणी वापरली पाहिजे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये आपण ठिबक वापरत असताना त्याच्याद्वारे खत व्यवस्थापन हा महत्त्वाचा भाग आहे आणि ठिबकला योग्य, ठिबकला त्या ठिकाणी चोकिंग न होता जे खतं देता येईल असे पाण्यामध्ये विद्राव्य असणारे जे शिफारशीत खत मात्रा जे आहेत त्या पिकाच्या वाढीनुसार आपण जर दिल्या तर नक्कीच त्याचा चांगला फायदा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि अशा प्रकारे आपण पाणी आणि खत व्यवस्थापन हे चांगलं करण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ठिबकचा वापर हा शेतकरी बंधूंनी त्या ठिकाणी करावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी या निमित्ताने करत आहे.
नक्की सर, आपण केलेलं आव्हान शेतकरी बांधव सकारात्मकतेने घेऊन आपल्या या व्यवस्थापनामधून चांगलं उत्पादन घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.